सर्व मित्रमंडळ, माझे मित्र अजित गुजर आणि उपस्थित बंधू भगिनी मातांनो, दत्तारामजी गुजर आपल्यामध्ये नाही आहे आणि त्यांची एक ओळख म्हणता येईल, त्याच्या कामगिरी म्हणता येईल, त्यांचे काम कौशल्य म्हणता येईल, असे अनेक स्मरण आज आपण सर्व मिळून सर्वांच्या तोंडाने आपण ऐकणार आहोत. साधारणतः शोकसभा सगळ्यांची नसते किंवा श्रद्धांजली सभा कोणाची नसते, तर त्यांचा आवाज कसा असायचा आणि एक जबाबदारी नेता म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना कशी मदत करता येईल, ते खरा आहे खोटा आहे ते नंतरचा विषय आहे, परंतु हा माझा कार्यकर्ता आहे, हा माझा सैनिक आहे, ही बोलणं मोठ्या आवाजाने आणि त्याचं काम करून घेणं हे सर्वात मोठं. आज त्यांच्या परिवारावर जे दुःख आलं आहे, आम्ही त्यांच्या बरोबर आहे. अजितजी, तुम्ही एकटे समजू नका, आम्ही सगळं तुमच्या बरोबर आहोत.
साठे जी है, सभी बाल गोलतकर जी, सबको मालूम है कि हम दोनों एक साथ कैसे मिलके काम करते थे. हम लोगों का शाखे के अंदर जो वाद विवाद होता था, प्रेम से भी, कभी कभी गुस्से में भी हो जाते थे, मेरे पे चिढ़ते थे, लेकिन हम लोग हंस टाल के एकदम युति कैसे रखना, उसके लिए कार्यकर्ताओं का कैसा प्रबोधन हो. और जब वो खड़ा रहते थे तो कार्यकर्ताओं को जो ऊर्जा मिलती थी वो दत्ताराम गुजर जी को भगवान ने विशेष गिफ्ट के रूप में दिया था. हमारे सहयोगी प्रवीण छेड़ा जी ने बहुत कुछ बोला है, उनके बारे में जितना बोले वो बहुत कम है. देखिए, जो आया है वो जाएगा, राजा रंक फकीर. हमारे कवि ने कहा है कि विचार लो कि मरते हो न मृत्यु से डरो कभी, मरो परंतु यूं मरो कि याद जो करें सभी. इस दुनिया में बहुत लोग आए, बहुत लोग गए, लेकिन सबको याद नहीं किया जाता. आज बहुत लोग अपने में नहीं हैं, हमारे पूर्वज हैं, लेकिन आज किसी चौक के रूप में, किसी रोड के रूप में अपने कर्तव्य के बल पर इस समाज को प्रेरणा दे रहे हैं.
दत्ताराम गुर्जर साहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मंचावर उपस्थित विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब आणि सर्व मान्यवर, मी आणि गुर्जर साहेब आम्ही चोवीस वर्ष एकाच इमारतीत राहतो, एकत्र राहतो. गुर्जर साहेबांचा माझा परिचय गेल्या पस्तीस वर्षाचा, पण त्यांच्याबद्दल जे मी पाहिलं त्याच्या पलीकडे ते जेव्हा नगरसेवक होते एकोणीसशे पंच्याऐंशी ते ब्याण्णव, सात वर्ष नगरसेवक, त्यांचे जवळचे साथीदार दशरथ शिर्के साहेब इथे आहेत आणि बाळ गुरव, त्यांची एक टोळीच होती आणि अधिकाऱ्यांच्यावरती जो वचक होता त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आचार्य अत्रे मैदान. आज आचार्य अत्रे मैदान आपल्याला जे दिसतंय त्याला कारण एकमेव दत्ताराम गुर्जर साहेब. ते नसते तर तिथे अतिक्रमणाला सुरुवात झाली होती आणि अतिक्रमण करून मैदान गिळंकृत करायचा डाव त्यांनी हाणून पाडला. तिथे उभं राहून मारामारी करत त्यांनी ते मैदान वाचवलं. ते मैदान जसं त्यांनी वाचवलं तसं पंतनगरमधील प्रत्येक प्रश्नासाठी लढण्यासाठी हिररीने पुढे आलेत. महाराष्ट्र मंडळ, महाराष्ट्र मंडळाचं त्यांनी बरेच वर्ष नेतृत्व केलं. या म्हाडा कॉलनीमध्ये आज आपल्याला उंच सोळा मजली एकवीस मजली इमारती दिसतात, पण त्यावेळेला म्हाडाला एफ एस आय मिळाला पाहिजे, दोन two point four F S I मिळाला पाहिजे, यासाठी जे सातत्याने पाठपुरावा करत होते सरकार दरबारी म्हाडामध्ये, पंतनगरमध्ये, ते दत्ताराम गुर्जर साहेब. दत्ताराम गुर्जर साहेबांना जर पंतनगर विसरलं तर मला वाटतं तो कृतज्ञपणा ठरेल. गौरीशंकरवाडीमध्ये राहणारे गुर्जर साहेब नंतर एकशे सहामध्ये गेले आणि परत गौरीशंकरवाडीमध्ये आले, परंतु ते जे आले त्यावेळेला गौरीशंकरवाडीचा जो पुनर्विकास झाला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी पहिली स्कीम एस आर एमध्ये झाली दत्त दिगंबर, त्याचा पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त दत्ताराम गुर्जर साहेबांना जातं. दत्ताराम गुर्जर साहेबांचा कडक स्वभाव, करडी वाणी आणि त्याचा जो दबदबा होता तो, आणि केवळ त्यामुळेच पंतनगरचा पुनर्विकास झाला, पंतनगर एक राहिलं. आपण पाहिलं असेल तर वेगवेगळ्या म्हाडाच्या कॉलनीमध्ये काय प्रश्न आहेत, मोतीलाल नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, टागोर नगर असेल, आपण गेलात का तुमच्या लक्षात येईल. पण पंतनगरमध्ये असा कुठलाही प्रश्न त्यांनी कधीच येऊ दिला नाही. एकोप्याने राहिलेत. एका पक्षात काम करत असताना दुसऱ्या पक्षाबरोबर युती आहे, त्याला सांभाळून घ्यायचं, पण त्यांचे सर्वच पक्षांची अतिशय चांगले संबंध. आजच्या या सर्वपक्षीय सभेला सर्वच लोक आलेले आहेत, त्याचं कारण व्यक्ती आहे. दत्ताराम गुर्जर यांनी म्हणून जे काही मिळवलं, शिवसेनेची शाखा उभारली, भवानी मातेचं मंदिर उभारलं, इतकं सुंदर मंदिर त्यांनी उभारलेलं आहे. दत्त दिगंबर मंदिर असेल, विविध संस्थांमध्ये त्यांचा सहजपणे वावर होता. संस्थेतले लोक त्यांना स्वतःहून बोलवायचे, तुम्ही या आणि आमच्याकडे सल्लागार व्हा, आमच्याकडे अध्यक्ष व्हा.
गुर्जर साहेबांकडून शिकण्यासारखं तर आम्ही बरंच काही शिकलो. ते नगरसेवक असताना मी काही त्यांना कार्यरत बघितलेलं नाही, पण बऱ्याचशा गोष्टी ज्या ऐकलेल्या आहेत त्यावेळच्या त्यांचा तो दरारा होता आणि त्यामुळेच त्यामुळेच इथे कोणे एकेकाळी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या पूर्वी वेगळा पक्ष होता, त्यांचा इथे दरारा होता, परंतु तो मोडून काढून शिवसेनेला पंतनगरमध्ये आणि घाटकोपरमध्ये पाटील साहेब गुर्जर साहेबांनी उभं केलं. पंच्याऐंशी पूर्वी तेवढ्या प्रमाणात शिवसेनेचं इथे प्रस्थच नव्हतं. त्यावेळेला कामगार आघाडीचंच सगळं प्रस्थ झालं होतं आणि सगळे लोक कामगार आघाडीच्या पाठी होते. त्यावेळेला उभं राहणं म्हणजे विपरीत परिस्थितीत उभं राहणं आणि आपण उभं राहून पक्षाला उभं करणं, वेळ प्रसंगी अरेला कार्य करणं हे काम, कारण कामगार आघाडी काही तशी लेचीपची पक्ष नव्हता आणि त्यांचे नेते ते इथलेच होते. त्यावेळेला दत्ताराम गुर्जर साहेबांनी शिवसेना उभी केली. युतीमध्ये असताना त्यांचं सतत मार्गदर्शन सहकार्य मिळालं. एका विपरीत परिस्थितीत लढताना नगरसेवक नसताना ते विभाग प्रमुख झाले. अगदी कुठल्याही शाखेमध्ये गुर्जर साहेब येणार म्हटल्यावरती लोक टेन्शनमध्ये असायचे, आता गुर्जर साहेब काय विचारणार, आणि ते एवढा मार्मिक प्रश्न विचारायचे आणि एवढा पॉईंट टू पॉईंट प्रश्न विचारायचे आणि त्यांना शेंड्या लावणं कधीच कोणाला जमलं नाही. खरं रिपोर्टिंग, सत्य परिस्थिती काय आहे, ते जेवढे कडक होते तेवढे मृदूही होते. नारळासारखे कोकणातल्या वरून टणक दिसले तरी आतून मृदू होते, गोड होते आणि त्याचा अनुभवही कार्यकर्त्यांनी घेतला. त्यामुळे गुर्जर साहेबांवरती नाराज होऊन कोणी शिवसैनिक कधी गेला नाही. ते कडक बोललेत, ओरडलेत, त्यानंतर प्रेमाने पाठीवरून त्यांनी हातसुद्धा थोपटलेला शिवसैनिकांनी पाहिलेला आहे. आणि त्याचमुळे एवढं मोठं पक्षाला वैभव त्यांनी मिळवून दिलं, पंतनगरला वैभव मिळवून दिलं. आज जरी बिल्डिंग उभारताना ते नसले तरी त्याचा पाया ते आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. प्रत्येक वेळेला प्रत्येक नेत्याकडे, मग ते शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, आमदार प्रकाश मेहता असतील, अगदी काल परवा पराग शहांच्यापर्यंत सातत्याने पाठपुरावा दत्त दिगंबर मंदिराचा जीर्णोद्धार करायचा, आपण आलं पाहिजे, आपण इथे लक्ष दिलं पाहिजे. आणि ते कडकपणे सांगायचे, तुम्ही इथे लक्ष कमी देत आहे, तुम्ही इथे येत नाही. एवढी हिंमत त्यांच्यात होती. त्या गुर्जर साहेबांच्या छत्रछायेत मी चोवीस वर्ष राहिलो. पण माझं दुर्दैव असं की ज्यांचं निधन झालं त्यांचं अंत्यदर्शन मला घेता आलं नाही. मी मुंबईत नसल्यामुळे माझं अंत्यदर्शन घेता आलं नाही.
पण एक गोष्ट नक्की आहे, त्यांचं अंत्यदर्शन घेतलं नाही तरी त्यांची प्रतिमा हृदयात कायमस्वरूपी राहील. अंतिम यात्रा कधी होणारच नाही, त्यांची आठवण कायमस्वरूपी राहील. त्यांना श्रद्धांजली वाहतो माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि नीलयोग रेसिडेन्सी परिवाराच्या वतीने त्यांना मी श्रद्धांजली वाहतो. आणि हे दुःख खरंच कठीण आहे, पण ते सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देवो ही प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.